झी मराठी प्रस्तुत रणसंग्राम लोकसभेचा Rajala Javai Hawa, co powered by Godrej number one, special partner Mahindra X U V three double O.
Rajala Javai Hawa.
पयल नमन हो पयल नमन,
पयल नमन हो पयल नमन,
आम्ही करीतो वंदन हो पयल नमन,
पयल नमन हो पयल नमन.
अरे हो.
पहिलं नमन करुणी वंदन, इडा मांडून इडा देवाला, इडा गावाला, इडा पाटलाला, इडा मंडलीला, इडा ग्रामदैवत घंटाळी देवीला, इडा आशा देवीला, इडा संतोषी मातेला, इडा बाल गणेशाला, इडा गायमुख शंकराला आणि इडा टिटवाळा गणपतीला.
आम्ही करीतो कथन, तुम्ही ऐका हो गुणीजन.
पयल नमन हो पयल नमन.
हे बाकी सगळं बरोबर आहे, पण एक विडा एकनाथराव शिंदे यांना पण गेला पाहिजे, नाही तर ठाणेकरांचं आरोग्य धोक्यात येईल ना.
हो, एक इडा राज्यमंत्री रवींद्र चव्हाण यांना पण गेला पाहिजे.
ते सगळं ठीक आहे, पण एक विडा इकडे आमच्या जितेंद्र आव्हाडांना पण गेला
जाणार जाणार जाणार, पण एक इडा राजन विचारे साहेबांना पण गेला पाहिजे.
हा, आणि एक विडा आमच्या गणेश नाईकांना पण गेला पाहिजे बरं का.
आणि एकनाथराव शिंदे
हो, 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 हो. शांत शांत शांत, सगळ्यांना आपापले विडे वेळेवर पोहोचतील, पण पहिला विडा देवाला.
हा, आम्ही करीतो कथन, तुम्ही ऐका हो गुणीजन.
पयल नमन हो पयल नमन.
अरे हो.
हे देवा महाराजा, बारा गावच्या बारा रहाटीच्या बारा वाहिवाटीच्या महाराजा, आज सांगणा करण्यास कारण महाराजा, ठाणे शहराच्या वाहतूक कोंडीचा फार मोठा प्रश्न आहे, ती समस्या लवकरात लवकर सोडव रे महाराजा. मुरबाड आणि भिवंडी रेल्वे स्टेशनाचं काम करून पाचव्या आणि सहाव्या मार्गिकेचं काम लवकरात लवकर पूर्ण कर रे महाराजा. तलावाचं शहर अशी ख्याती असलेल्या ठाण्याला स्वतःचं असं एक धरण मिळू दे रे महाराजा. ठाणेकरांच्या आरोग्यासाठी इकडे या ठिकाणी सरकारी सरकारी हॉस्पिटल एक मोठ्यात मोठं व्हावं ही तुम्हाला विनंती करतो रे महाराजा. ठाण्याच्या ग्रामीण भागात आदिवासी पाड्यात रस्ते, रेल्वे, पाणी आणि वीज या मूलभूत सुविधा सुरू करून दे रे महाराजा. आणि आज या ठिकाणी झी मराठी प्रस्तुत Rajala Javai Hawa या कार्यक्रमाला भरघोस यश दे रे महाराजा.
पुन्हा एकदा झी मराठी प्रस्तुत Rajala Javai Hawa, co powered by Godrej number one आणि special partner Mahindra X U V three double O. या कार्यक्रमात तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. पाहूया चक्रमपूरचा राजा.
अशी रे हाक दिली साद मला दे हो राजा ललकारी अशी रे हाक दिली साद मला दे हो.
तुमचं हलून झालं असेल तर शेटल व्हा, मी उभा राहिलोय.
नुसत्या ललकारी देऊन काही होत नसतं, जनतेसाठी काहीतरी करावं लागतंय.
मग म्हणजे काय काय केलं नाही? अरे त्यांच्यासाठी मी निद्रा लोन योजना आणली आहे.
कोणती?
निद्रा लोन योजना.
आ, त्या लोन योजनेचं ना काही लोक लोन घेऊन परदेशी सेटल झालेत आणि काही लोक निद्रिस्त झाले. बँकांना ना भिका लागायची वेळ आली हो.
आधी सांगायचं नाही का?
ते जाऊ दे.
काय होतं आता? आत्ता बरे होते, आता काय झालं?
पण माझ्यासाठी तुम्ही काय बी नाही केलं.
उगाच खोटं बोलायचं नाही. तुमच्यासाठी काही केलं नसतं तुम्ही एवढे झाले असते का?
दिसाव तो कस पण दिसो. ए मम्मी,
अरे
मला लगीन करावं पाहिजे, पैसेवाला नवरा पाहिजे.
हिला लगीन करावं पाहिजे, पैसेवाला नवरा पाहिजे. हिला लगीन करावं पाहिजे, पैसेवाला नवरा पाहिजे.
सात
मम्मी थांब जरा, मला पप्पांना भेटून घेऊ दे.
काय तुला पण पाहिजे, हे घे.
बसा. काय ग, काय चाललंय?
अगो मम्मी, झी मराठी प्रस्तुत Rajala Javai Hawa, co powered by Godrej number one आणि special partner Mahindra X U V three double O हा कार्यक्रम चालू आहे.
एवढं कळत नाही.
ते जाऊ दे, मी कशी दिसते पप्पा?
हा कशी म्हणजे एकदम बेस्ट दिसते ते. मला एक सांग, तू एवढी धावपळ करते, एवढे कष्ट करते, तरी पण फ्रेश कशी काय दिसतेस?
मी काय वापरते ते माहित नाही का तुम्हाला पप्पा? आयुष्यात सांगू का मग?
इकडे ये, इकडे ये, इकडे ये आणि इथून सांग काय ते. हा काय
सांगते. मी ना गोदरेज नंबर वन चा नवीन लाईम आणि ॲलोवेरा सोप वापरते. त्याच्यात तीन चतुर्थांश नॅचरल इन्ग्रेडियंट्स आहेत. लाईम आणि ॲलोवेरा देतो मला एक नंबर निखार मिळतो.
निखार नाही ग, तू निखार आहे आमच्या हातावरचा.
कसं बोलते ती?
काय सांगत होती सात मजली काय?
अगं अटी आहेत त्या माझ्या, तुम्हाला माहित नाही का?
अगं आम्ही तुझं लग्न करतोय ग, पक्ष प्रवेश नाही.
होय होय,
अहो अशी पोरगी घरात असेल तर जीवाला घोर नाही का लागायचा?
केवढा तरी लागतोय वर.
जरा तरी तिच्या भविष्याची चिंता करा.
भविष्याची चिंता करायची आहे, मलाही वाटतं भविष्याची चिंता करायला पाहिजे.
पण महाराज मी काय म्हणतो, आपण जरा जायला पाहिजे आणि लवंग लतिकेसाठी आपण वर शोधला पाहिजे बाहेर जाऊन.
कुठे? चालेल चालेल,
चला चला महाराज.
जावा जावा.
हा,
राजा निघाला, राजा निघाला, जावई शोधायला राजा निघाला, राजा निघाला,
राजा निघाला, राजा निघाला, जावई शोधायला राजा निघाला, राजा निघाला.
हो हा हा,
हे काय सापडलं महाराज?
काय म्हणताय?
अहो तो काय म्हणत होता, तलावांचं गाव आणि आपल्या महाराष्ट्राची उपसांस्कृतिक राजधानी म्हणजे ठाणे शहर, ठाणे जिल्हा.
काय? हा हा, अरे मग तिथं आपण जाऊया की,
मग तिथं आपल्या राजकारणाला मिळेल ना जावई.
मिळेल ना?
मग अहो महाराज, पण ठाणे शहराबद्दल ऐकलं का नाही तुम्ही?
मग चल आपण तिथे जाऊया. काय काय
अहो ठाणे शहर म्हणजे काय साधं सुद्धा शहर नाहीये.
मग मग
अहो घंटाळी देवीचा आशीर्वाद या ठाणेकरांवर.
अरे देवा,
हा, अहो एक से एक ठिकाणं बघण्यासारखे आहेत बरं का. ती वसईची खाडी काय आणि इकडे ती तलाव पाळी काय.
वा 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 वा,
अहो मी राणी साहेब कायम जातो तिथे, म्हणजे माझी बायको आणि मी, मी तिला प्रेमानं राणी साहेब म्हणतो.
हो हा हा, नाही नाही बरोबर आलो तो तोंडात मी आणि राणी साहेब.
<laughs> तर ते ठाणे लय भारी आहे.
हा हा,
अहो महाराज, ठाण्याचं वैशिष्ट्य माहिती तुम्हाला?
काय काय काय?
अहो अठराशे त्रेपन्न साली बोरीबंदर ते इथं ठाणे पहिली रेल्वे धावली होती आशिया खंडातली.
हा बाबा,
हा, अहो त्यावेळेसच बोरीबंदर म्हणजे आजच छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस.
हा
अहो एवढं मोठं रेकॉर्ड आहे या ठाणेकरांवर. मग अहो साधं सुद्धा नाहीये महाराज.
वा वा,
अहो याच ठाण्यामध्ये आता जाऊया ना आपण.
जाऊया की, चला की मग.
हा, मग जावई शोधू.
झी मराठीला दुसऱ्या शहरात जाण्याची गरज लागणार नाही, त्यांना जावई शंभर टक्के ठाण्यामध्ये मिळेल.
वा,
ठाण्यामध्ये सुंदर सुंदर जावई आहेत, तुम्हाला भेटेल असतो, पण थोडं वाट बघावी लागेल, पुढच्या पाच वर्षात भेटेल.
नमस्कार. झी मराठी प्रस्तुत Rajala Javai Hawa, co powered by Godrej number one आणि special partner Mahindra X U V three double O या कार्यक्रमाअंतर्गत आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत.
मला असं वाटतं की याच्यानंतर झी मराठीला दुसऱ्या शहरात जाण्याची गरज लागणार नाही, त्यांना जावई शंभर टक्के ठाण्यामध्ये मिळेल.
वा, क्या बात,
राहिला प्रश्न ठाण्याचा विकास झाला आहे का नाही झाला आहे, हे कोणीही सांगू शकतं की ठाण्याचा शंभर टक्के विकास झालेला आहे.
वा.
ठाणे हे ऐतिहासिक शहर आहे, ठाणे हे तलावांचं शहर आहे आणि ठाणे हे सुधारित ठाण्याचं शहर आहे.
ठाण्याचा विकास म्हटला तर तो आता वीस वर्षापेक्षा आता पुष्कळ चांगला झालेला आहे. आणि आता जर विकासच करायचा म्हणा म्हणाल तर प्रत्येक व्यक्तीनेच आपल्यापासून सुरुवात केली पाहिजे. म्हणजे आपले ज्या काही समस्या आहेत त्या लेखी स्वरूपात देऊन त्याचा पाठपुरावा केला पाहिजे. उगाचच उमेदवारांना नावं ठेवण्यात काहीच अर्थ नाही.
ठाण्याला तुम्हाला राजाला जावई भेटेल, नक्की भेटेल, शंभर टक्के भेटेल, आम्ही गॅरंटी देतो. कारण ठाण्यामध्ये सुंदर सुंदर जावई आहेत, तुम्हाला भेटेल असतो. आणि पण थोडं वाट बघावी लागेल, पुढच्या पाच वर्षात भेटेल, कारण स्मार्ट अजून व्हायचं आहे ना, विकास व्हायचा आहे आणि तो झाला की तुम्हाला नक्की जावई भेटेल. विकास हा काय असतो हे अजून खासदाराला शिकायला पाच वर्ष जाणार आहेत, कारण की एखाद्या खासदाराला एखादी गोष्ट अंमलात आणण्यासाठी पाच वर्षाचा वेळ हा पुरेसा असतो, पण आमचे खासदार पाच वर्षामध्ये फक्त परवानग्याच आणतायत. त्यामुळे तुम्ही थांबा पाच वर्ष, पाच वर्षानंतर आपल्याला जावई भेटेल. धन्यवाद.
म्हणजे विकसित शहर आहे म्हणून तर लोक ठाण्यात येत आहेत. म्हणजे वाढलेलं पसरलेलं ठाणं, जे काही सुशिक्षितांचं ठाणं आता म्हटलं जातंय, म्हणजे अगदी हिरानंदानीपर्यंत ठाण्याची डेव्हलपमेंट झाली म्हणून तर लोक येत आहेत. डेव्हलपमेंट शिवाय लोक येतात का मला सांगा? आपण विकसित झालेल्या प्रदेशात, देशात, शहरात, राज्यातच जातो की नाही? त्याच्यामुळे मला असं वाटतं डेव्हलपमेंट झालेली आहे आणि ज्या पद्धतीची झाली ही सगळ्यांसमोर आहे.
प्राथमिक मूलभूत सुविधा आहेत, उदाहरणार्थ पाणी. तलावांचं शहर हे ठाणे शहर आहे, पण ठाण्याला आजपर्यंत धरण मिळू शकले नाही. ते राजकारण का करतात, कोण करतात हे मतदारांना सगळ्यांना माहिती आहे. पण मला वाटतं ह्या इलेक्शनच्या निमित्ताने धरण ठाणे शहरासाठी जर दिला तर खऱ्या अर्थाने विकास होईल.
कोणत्याही प्रकारचं राजकारण न करणारे असावे. फक्त राजकारणाशी राजकारणाने विरोध करणं हे सोडून प्रत्यक्ष समाजाच्या समस्या ज्याच्या वतीने कोणीही असू दे त्या राजकारणी, ते सोडवणारे आपल्याला जावई आता आम्हाला हवे आहेत.
एवढंच जर वाटतंय ना तर आमच्या सोबत सवाल जवाब करा.
हा हे बघा, तुम्ही लय लहान आहेत, पण ठीक आहे, तुम्हाला असं वाटतं ना यांच्यासोबत सवाल जवाब खेळूया,
अगो बाई,
खेळूया.
बघूया कोण हरतं ते.
हा
बघा महाराज, तर मग ऐका आमचा पहिला सवाल.
हा बाई,
होऊन जाऊ द्या.
विचारा की.
ऐका
मित्र पक्ष हा पाठ फिरवितो आणि काढतो वाघनखे. मित्र पक्ष हा पाठ फिरवितो आणि काढतो वाघनखे. भिवंडी मधुनी कमल दलावर पुन्हा एकदा कोण उभे? ग ग ग ग माझ्या राजा तुर, माझ्या सर्जा तुर, माझ्या राजा तुर, माझ्या सर्जा तुर.
आई
ए
सोपं आहे,
हा
असं.
सांग रे.
काय काय
मित्र पक्ष हा पाठ फिरवितो.
हम्म ओ
भिवंडी मधून कोण कमलनाथावर?
को कोण ते?
थांबा थांबा, आम्ही असं उत्तर देऊ.
हा
कोणी ऐका ना, काय राव मला सुचना, काय काय उत्तर
हा
आता
याच? कोण आहे भिवंडी मधून?
हम्म
कपिल पाटील. बघा, उत्तर सोपं आहे.
एक सेकंदात उत्तर तयार असतं आपलं.
मग
महाराज उत्तर तुम्ही नाही, त्यांनी दिलं.
मग देणारच, राजाची प्रजा आहे, राजासाठी प्रजा नाही धावून येणार तर कोण धावून येणार?
अगो बाई,
मग आणि एवढंच तुम्हाला वाटतं ना, आता आम्ही प्रश्न विचारतो त्याचं उत्तर द्या.
देतो की.
शाहीर.
असूनी डॉक्टर हाती घेतले, असूनी डॉक्टर हाती घेतले जनतेच्या कल्याणाचे. आ हा असूनी डॉक्टर हाती घेतले जनतेच्या कल्याणाचे, काम करूनी पांग फेडले पालकमंत्री वडिलांचे. र र र र माझ्या राजा तुर, माझ्या सर्जा तुर, माझ्या राजा तुर, माझ्या सर्जा तुर. हे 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 हा.
बोला.
अरे सांगतायत वाटतं, सांगा सांगा सांगा.
सांगतो की.
बोला की.
मग अशी कॅसेट अडकल्यावर काय हसत हा?
आमची तारा आहे ना, तिला हुशार आहे.
हा
सांग तारा.
वय वय वय, आमची चंपी तर माझ्यापेक्षा लई हुशार आहे. सांग की का.
दोघं इतक्या हुशार आहेत, कोणालाच माहित नाही.
सांगा. अ सांगतो. आ झालंय, उत्तर सांगितलंय बरं का.
हो, पण त्यांनी सांगितलंय, तुम्ही कुठं सांगितलंय?
हो
महाराज तुमचीच प्रजा.
ओ ओ आता बोला, आमचीच प्रजा आठवते.
हा. हम्म.
पप्पा, पप्पा, आलं का यासाठी नवरा?
ते काय लोणावळ्याची चिक्की आणण्या एवढं सोपं आहे काय?
काय हो, कसं आहे गाव? हा हा
गाव चांगलं आहे, इकडली लोक पण चांगले आहेत, पण हिच्या ज्या काही अटी आहेत ना, त्या अटी इथे पूर्ण होणार नाहीत, त्यामुळे आपल्याला दुसऱ्या गावाला जावं लागेल.
हा.
हम्म बरोबर आहे, बरोबर आहे. महाराज सांगतात ते बरोबर आहे. नाणे साहेब, हे ठाणे जो जिल्हा आहे, शहर आहे, चांगलं आहे, इथले लोक पण चांगले आहेत.
बघा.
अहो इथं चांगला विकास होतोय, पण काही बाबतीत विकास होताना जरा गती मंद होती आणि मग त्याला विरोधक विरोध करतात, पण विकास होतो. अहो यालाच तर म्हणतात ना लोकशाही.
मायबाप, कार्यक्रमाच्या शेवटी एक कथा सांगायला आलोय. बरं, ही कथा महाभारतातली नक्कीच नाही, रामायणातली नक्कीच नाही, कथा आहे आजच्या युगातली. कशाची गोष्ट आहे? कमळाच्या तळ्याची. नाही थांबा, कमळ म्हणजे लगेच कल्पना डोक्यात आल्या असतील, जे आता भारतभर फुललंय ते नाही, कमळ नावाचं फक्त फूल. बरं, काय गोष्ट आहे या कमळ नावाच्या फुलाची? एक गाव होतं, गावाच्या मध्यवर्ती ते कमळाच्या फुलाचं तळ होतं. एका साईडला जंगल तर दुसऱ्या बाजूला पूर्ण गाव. गावातली लोक जशी या तळ्यावर पाणी घ्यायला यायची तशी जंगलातली सगळी जनावरही तिथं पाणी प्यायला यायची. पण या व्यतिरिक्त अजून एक पुढे गोष्ट होती. त्या गावात एक हत्ती, हत्तीला सांभाळणारा त्यांचा एक माणूस. तो रोज त्याच्या हत्तीला नित्यनियमाने त्या तळ्यावर पाणी प्यायला घेऊन जायचा. जाताना वाटेत जी लोक त्याचं दर्शन घेतील, त्याला खाऊ घालतील, ते सगळं मान्यच असायचं. पण एक त्या हत्तीचं ठरलेलं गिराईक होतं. कुठलं गिराईक हे? त्या गावातला शिंपी, कपडे शिवणारा.
तो जोपर्यंत या हत्तीचं दर्शन घेत नाही तोपर्यंत तो दुकान उघडत नसायचा. हत्ती आला त्याला गुळ खाऊ घालायचा, हत्ती पुढे तो दुकान उघडायचा. असं नित्यनियमाने चालू राहिलं. हत्ती येई, तो त्याला गुळ खाली खाऊ घालायचा, तो जायचा तळ्याकडे जायचा, कमळाचं फुल घेऊन यायचा आणि त्याला द्यायचा. पण एक दिवस शिंप्याच्या मनात एक दुसरीच गोष्ट आली. रागावलेला असेल, घरी काहीतरी भांडण झालेलं असेल. हत्ती जसा त्याच्या दुकानापाशी आला, यानं सुई घेतली. हत्तीनं गुळ खाण्यासाठी सोंड पुढे केली तर त्याच्या सोंडीला यानं सुई टोचवली. सळसळलं पूर्ण अंगामध्ये. मूक जनावर ते काय बोलणार. तसा त्याचा मालक त्याला तळ्यावर घेऊन गेला कमळाच्या. शिंप्याला तरीही वाटलं आज कदाचित हा येताना पुन्हा कमळाचं फुलच घेऊन येईल. हत्ती तळ्यावर गेला. शिंपी दुकानाच्या बाहेर उभा राहिला वाट बघत. हत्ती आला, सोंडेत तर कमळाचं फुल दिसाना, आता काय करावं. तो दुकानाच्या खाली उतरला, निरखून हत्तीला पाहू लागला. हत्ती जसा जवळ आला त्यानं सोंडेमध्ये धरलेला संपूर्ण चिखल त्या शिंप्याच्या अंगावर शिंपडला. गोष्ट काय, रोज जाता येता गुळ खात होतो, तुला भेट म्हणून कमळाचं फूल मिळालं. एक दिवस तू सुई टोचवली, तुला भेट म्हणून चिखल मिळाला. आपली गोष्ट याच्यासारखीच आहे हो. आपल्या यातना आणि जाणीवा ह्या उमेदवाराला कळायलाच हव्या. त्या कळाल्या तर फूल घे आणि नाही कळाल्या तर चिखल. तुम्हाला तो चिखल योग्य वेळी बाहेर काढता आला पाहिजे आणि पुढच्यावर तो शिंपडताही आला पाहिजे, तरच ही लोकशाही टिकेल आणि तुमच्या पडलेल्या प्रश्नांची उत्तरं मिळतील. काय महाराज?
बरोबर आहे, बरोबर आहे. तुमच्या तुम्हाला जे प्रश्न पडले त्याची उत्तरं तुम्हाला मिळणार आणि ती मिळायला हवी असतील तर लक्षात ठेवा, मतदान करा, मतदान करायला विसरू नका. झी मराठी प्रस्तुत Rajala Javai Hawa, co powered by Godrej number one, special partner Mahindra X U V three double O. या कार्यक्रमाची सांगता आपण आता एका प्रार्थनेने करणार आहोत.
हा मतदान करा देवा त्याचा विसर न व्हावा, विसर न व्हावा त्याचा विसर न व्हावा.
मतदान करा देवा त्याचा विसर न व्हावा, विसर न व्हावा त्याचा विसर न व्हावा.
Rajala Javai Hawa.